नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही इम्पॉर्टंट पॉईंट हा होतोच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की आपल्याला डेली व्हिडिओज अपलोड करण्यासाठी आपल्याला टॉपिक कुठे भेटतील. मित्रांनो, जर आपल्याला डेली व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर मित्रांनो आपण कन्फ्यूज होतो, आपल्या मनात विचार येतात, आज कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवू, उद्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, असे काही ना काही विचार येतच असतात जर आपण डेली व्हिडिओ अपलोड करण्याचा विचार करत असेल तर. आणि आपण यूट्यूबवर जर कन्सिस्टन्सीनुसार काम करत असाल तरच तुमच्या मनात असे विचार येत असतील की आज कोणत्या विषयावर मी व्हिडिओ बनवू आणि उद्या कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवू, असे काही ना काही विचार तुमच्या मनामध्ये येत असतात. तर मित्रांनो, त्याच्यासाठी मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट तुम्हाला डेली कुठून टॉपिक भेटेल, तर मित्रांनो ह्यासाठी मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मित्रांनो माहीत असेल वीड I Q application जे आहे, तर मित्रांनो वीड I Q ॲप्लिकेशनमधून तुम्हाला डेलीचे तीन विषय येतात, म्हणजे डेली तीन टॉपिक येतात. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही एक टॉपिक चूज करून तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असतो. तुम्हाला डेली तीन टॉपिक तर येतीलच, पण तीन टॉपिकमधून तुम्हाला चॉईस तुम्हाला करायचा आहे की कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवेन. तुम्ही vid I Q application download करून ते ओपन करून तुम्हाला होम बटनाच्या साईटला तुम्हाला एकदम चांगल्या ठळक अक्षरामध्ये दिसत असेल की डेली आयडियाज तुम्हाला नाव दिसत असेल, तुम्हाला होम बटनाच्या साईटला तुम्हाला त्या बटनावर क्लिक करून तुम्हाला जे तीन टॉपिक येतील ते तुम्हाला जर पहिला टॉपिक आवडला नाही तर तुम्ही डिसमिस करून तुम्हाला पुढचा टॉपिक जो आहे तो तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला तो पण टॉपिक जर तुम्हाला आवडला नाही तर तुम्ही परत डिसमिस करून तुम्हाला तिसरा जो टॉपिक आहे तो तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ह्या तीन टॉपिकमध्ये तुम्हाला एक टॉपिक जो आहे तो तुम्हाला चूज करायचा आहे आणि त्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला अलग अलग टॉपिक येत असतील, म्हणजे वेगवेगळे टॉपिक येत असतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर टॉपिक मिळत नसेल तर तुम्हाला वीड I Q ॲप्लिकेशनवरून तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे जे टॉपिक आहेत ते तुम्हाला मिळतील. पण मित्रांनो, तुम्हाला वीड I Q ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन होण्यासाठी तुम्हाला तुमचा चॅनल जो आहे तो तुम्हाला ॲड करावा लागेल आणि तुमचा कोणत्या कॅटेगरीचा चॅनल आहे त्याच्या रिलेटेड तुम्हाला टॉपिक जे आहेत ते वीड I Q ॲप्लिकेशनमधून तुम्हाला भेटतील. तर मित्रांनो, तुमची जी जीमेल I D आहे ती तुम्ही पहिलं सिलेक्ट करून मग तुमचा चॅनल जो आहे तो तुम्ही ॲड करून वीड I Q ॲप्लिकेशनमध्ये तुमचा चॅनल ॲड करून तुम्ही तुमचे जे टॉपिक आहेत, जी तुमची कॅटेगरी आहे, तुमच्या त्या कॅटेगरीचे टॉपिक जे आहेत ते तुम्हाला भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला पहिलं तुमचा चॅनल जो आहे तो ॲड करावा लागेल तुमच्या वीड I Q ॲप्लिकेशनमध्ये. तर मित्रांनो, वीड I Q ॲप्लिकेशनमधून तुम्हाला जे तीन टॉपिक भेटतील तुम्हाला त्या तीन टॉपिकमधून तुम्हाला एक टॉपिक जो आहे तो चूज करून तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्हाला ते डेली आयडियाजमध्ये तुम्हाला दर दिवशी डेली तीन टॉपिक तुम्हाला भेटतील. तर मित्रांनो, चांगल्या प्रकारे तुम्ही टॉपिक चूज करून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.